सर्जनशीलतेच्या नव्या युगात तुमचं स्वागत आहे. WAVES वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल अँड एंटरटेनमेंट समिटद्वारे मुंबई जगाला देईल सर्जनशीलता आणि नवकल्पनांचं जागतिक व्यासपीठ. वेव्ह ॲक्सिलरेटर देईल कल्पनांना जागतिक गुंतवणूकदारांचा पाठिंबा आणि क्रिएटर स्फिअर जोडेल नवोदित कलाकारांना. वेव्हज बाजार खुली करेल तुमच्या कंटेंट करता जागतिक बाजारपेठ आणि भारत पव्हिलियन घडवेल भारताच्या समृद्ध कथांचं दर्शन.
वेव्स के रूप में भारत एक ऐसा प्लेटफॉर्म बनाने जा रहा है जिसमें दुनिया के एंटरटेनमेंट लैंडस्केप पर उसको बदलने की क्षमता होगी।
संस्कृतीपासून सिनेमापर्यंत, गेमिंगपासून ॲनिमेशनपर्यंत अनुभवा मनोरंजनाच्या अगणित लाटा. वेव्हज दोन हजार पंचवीस, एक ते चार मे, जिओ वर्ल्ड सेंटर, मुंबई. आजच आपली जागा राखून ठेवा.